जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, महायुती असेल, महाआघाडी असेल, यांच्या माध्यमातून तीन लाखापर्यंत कर्जमाफी करू हे सांगण्यात आलेले आहे. त्यांच्या वचननाम्यात तशा प्रकारे माहिती देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, मी सांगतो की शेतकऱ्यांची कर्जमाफी यापूर्वीच व्हायला पाहिजे होती, ती भाजप सरकारने करणं अपेक्षित होतं, परंतु सांगण्यात आलं की तिजोरीवर मोठ्या प्रमाणात लोड येईल किंवा ते कर्ज भरणं शक्य होणार नाही, त्यासाठी आम्ही कर्जमाफी करणार नाही, परंतु त्यांच्या वचननाम्यात परत एकदा सांगण्यात आलेले आहे. यामध्ये महायुती असेल आणि महाआघाडी असेल, या दोन्ही पक्षाच्या माध्यमातून सांगण्यात आलं की आम्ही तीन लाखापर्यंत कर्जमाफी करू. आता जर कर्जमाफी करायचं जर झालं तर त्या जिल्ह्यात किती शेतकरी थकीत आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यात किती शेतकरी थकीत आहेत आणि त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी जर करायचं झालं तर त्या जिल्ह्यासाठी लागणारा निधी किती असणं गरजेचं आहे. या संदर्भात आपण एक महत्त्वपूर्ण आकडे आणि विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणकोणत्या जिल्ह्यात ही नुकसान भरपाई कर्जमाफी होणं अपेक्षित आहे. तर मित्रांनो, अहिल्यानगर या जिल्ह्यात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असेल, शेतकऱ्यांना ते बँकेचं कर्ज भरणं शक्य झालं नाही, म्हणजे सोयाबीन असेल, कापूस असेल इत्यादी पिकाला भाव नसल्या कारणाने ते शेतकऱ्यांचं कर्जमाफ हे कर्जमाफी होणं अपेक्षित आहे, कारण तर कर्ज भरणं शक्य होत नाही. जवळपास अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे त्र्याऐंशी एवढे शेतकरी आतापर्यंत थकीत आहेत. म्हणजे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक वर्ष कर्ज भरलं, दुसऱ्या वर्षी भरलं नाही. काही शेतकरी रेग्युलर आहेत, त्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान भेटलं नाही आणि ओ टी जी एस केलेले शेतकरी, अशा प्रकारे बरेच काही शेतकरी आहेत. तर मित्रांनो, जवळपास एक हजार दोनशे चौऱ्याऐंशी कोटीचा निधी या जिल्ह्याला कर्जमाफीसाठी अपेक्षित आहे, जर कर्जमाफी जर करायचं झालं तर. अमरावती जिल्ह्यात जवळपास साठ हजार दोनशे साठ हजार सहाशे अडतीस शेतकऱ्यांचं कर्ज हे थकीत गेलेलं आहे आणि त्या जिल्ह्याला नऊशे एक्क्याण्णव कोटीचा निधी अपेक्षित आहे कर्जमाफीसाठी. छत्रपती संभाजीनगर सहासष्ट हजार चौवेचाळीस शेतकरी यामध्ये थकीत आहेत आणि त्या जिल्ह्यासाठी तेराशे एक्क्याऐंशी कोटीचा निधी अपेक्षित आहे कर्जमाफीसाठी. त्याचबरोबर बीड बीड जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांचे थकीत कर्ज आहे, जवळपास सदोतीस सदुसष्ट हजार सातशे दहा सातशे दहा एवढे शेतकरी थकीत गेलेले आहेत. या शेतकऱ्यांच्या माध्यमातून कर्ज भरलं नाही बँकेचं आणि बारा अकराशे बावन्न कोटीचा जिल्हा निधी या जिल्ह्यात सुद्धा अपेक्षित आहे कर्ज कर्जमाफीसाठी. त्याचबरोबर मित्रांनो, धुळे जिल्ह्यात जवळपास एक्केचाळीस हजार नऊशे शेहेचाळीस कोटी शेहेचाळीस एवढे शेतकरी पात्र आहेत कर्जमाफीसाठी आणि जवळपास सत्त्याण्णव सातशे चौऱ्याण्णव कोटीचा निधी या जिल्ह्याला सुद्धा अपेक्षित आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात जवळपास तेवीस हजार सहाशे पासष्ट एवढे शेतकरी थकीत गेलेले आहेत आणि या जिल्ह्यासाठी एक हजार एक कोटीचा निधी कर्जमाफीसाठी अपेक्षित आहे अपेक्षित आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नागपूर जिल्ह्यात त्रेचाळीस हजार सहाशे सत्त्याण्णव एवढे शेतकरी थकीत गेलेले आहेत. या शेतकऱ्यांच्या माध्यमातून कर्ज भरलेलं नाही आणि या जिल्ह्यासाठी दहा हजार बाराशे दहा हजार बारा कोटीचा निधी हा अपेक्षित आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यात त्रेसष्ट हजार तीनशे पंच्याऐंशी शेतकरी थकीत गेलेले आहेत आणि या जिल्ह्यासाठी दोन हजार आठशे अठ्ठ्याहत्तर कोटीचा निधी अपेक्षित आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यात अडतीस हजार पाचशे सतरा शेतकरी थकीत आहेत आणि या जिल्ह्यासाठी नऊशे अकरा कोटीचा निधी कर्जमाफीसाठी अपेक्षित आहे. सोलापूर जिल्ह्यात जवळपास सदोतीस हजार सदुसष्ट हजार तीनशे सहा शेतकरी थकीत आहेत आणि सव्वीस हजार सॉरी सव्वीसशे स सव्वीस कोटी एवढा निधी या जिल्ह्यासाठी अपेक्षित आहे. वर्धा जिल्ह्यात जवळपास एकोणतीस हजार सहाशे अडुसष्ट शेतकऱ्यांचं कर्ज थकीत गेलेलं आहे आणि आठशे बासष्ट कोटीचा निधी या जिल्ह्या या जिल्ह्यासाठी सुद्धा अपेक्षित आहे. यवतमाळ जिल्ह्यात अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे अडुसष्ट एवढे शेतकरी थकीत आहेत आणि अठराशे सत्तावीस कोटीचा निधी या जिल्ह्यात सुद्धा अपेक्षित आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यात अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे पासष्ट शेतकऱ्यांचं कर्ज हे थकीत गेलेलं आहे. नऊशे सात कोटीचा जी निधी आहे या जिल्ह्याला सुद्धा कर्जमाफीसाठी पाहिजेत. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यात जवळपास एकोणनव्वद हजार एकशे बत्तीस शेतकऱ्यांचं कर्जमाफी कर्ज हे थकीत गेलेलं आहे आणि या जिल्ह्यासाठी तेवीसशे बारा कोटीचा निधी कर्जमाफीसाठी लागणार आहे. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यात एक लाख सात हजार एवढे शेतकरी कर्जमाफीसाठी थकीत गेलेले आहेत आणि या जिल्ह्यासाठी अकरा एक अकराशे ऐंशी कोटीचा निधी या जिल्ह्यात सुद्धा अपेक्षित आहे. बुलढाणा जिल्हा जवळपास एक लाख दहा हजार एवढे शेतकरी कर्जमाफीसाठी वंचित आहेत, त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही आणि या जिल्ह्यासाठी दहा हजार अठ्ठेचाळीस कोटीचा निधी एवढा जी या जिल्ह्यात सुद्धा अपेक्षित आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जालना जिल्ह्यात एक लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांचं कर्ज हे थकीत गेलेलं आहे आणि सोळा हजार सॉरी सोळाशे पस पस्तीस कोटीचा निधी या जिल्ह्यात सुद्धा अपेक्षित आहे. आता मित्रांनो, जवळपास जे सतरा जिल्हे आहेत यामध्ये परभणी असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, बऱ्याच काही जिल्ह्याची कर्जमाफीच्या संदर्भात जवळपास दोन लाख, तीन लाख, चार लाख अशा प्रकारची शेतकऱ्यांची कर्जमाफी वंचित आहे आणि या शेतकऱ्यांची सुद्धा लवकरच कर्जमाफी या सरकारच्या माध्यमातून केली जाऊ शकते. आणि जवळपास सोळा लाख शेतकरी यामध्ये वंचित आहेत, ज्या शेतकऱ्यांचं कोणत्याही प्रकारचं कर्ज माफ झालं नाही, प्रोत्साहनपर अनुदान त्या शेतकऱ्यांना मिळालं नाही, एक वर्ष भरलं दुसऱ्या वर्षी भरलं नाही, असेच जे शेतकरी आहेत ते जवळपास सोळा लाख एवढे शेतकरी आहेत आणि त्या शेतकऱ्यांना जर कर्जमाफी करायचं जर झालं तर एकतीस को एकतीस हजार कोटीची तरतूद राज्य सरकारला करावं लागणार आहे. जे सरकार महायुतीचे असेल, महाआघाडीचं असेल, जर ते निवडून आलं तर त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी ही तरतूद लागणार आहे. मी तर म्हणतो आश्वासन आहे की जुमला आहे ते आपल्याला माहीत नाही, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी ही व्हायला पाहिजे. शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहे. सोयाबीन असेल, कापूस असेल, सोयाबीनचे कापसाचे भाव हे कमी प्रमाणात आहेत, परंतु तेल असेल हे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. इतर जे खर्च आहे ते शेतकऱ्यांना परवडत नाही. यामध्ये बी बियाणे असेल, खताचा असेल खर्च, तणनाशक असेल, फवारणीचा खर्च असेल, हे शेतकऱ्यांना झेपावत नाही. त्या कारणाने शेतकऱ्यांची कर्जमाफी परत एकदा व्हायला पाहिजेत. तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जय शिवराय.